नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. हाय, नमस्कार. जेवण झालं का ताई? विलास दादा नमस्कार. हॅलो, नमस्कार. विलास दादा, आपलं जेवण झालं का? खूप गरम होते बघा, खूप गरमी वाढली आहे. नाशिकला येता का कधी? नाही रे हो दादा, नाशिकला नाही आले मी कधी. नमस्कार. बरं. निलेश हाय. झालं का जेवण सगळ्यांचं तुमचं? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. Like done, thank you. झालं का जेवण? काय झालं निलेश रडायला? काय झालं रडायला आता? बाकी काय मानतं तुमचं माझ्याकडे हो का? तुमच्याकडे काय नाही बाबा, आमच्याकडे काय? कोण कोणाचं नसतं.
काय झालं आता तुमचं? माझं गाव रत्नागिरी आहे. मी आलो. नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे. झालं का अनिल दादा जेवण आपलं? मोहित नमस्कार, नमस्कार. निलेश दादा नमस्कार. प्रॉपर रत्नागिरी का? हो हो, प्रॉपर रत्नागिरी. अनिल दादा नमस्कार. 4 नंबर लाईक केला आहे. धन्यवाद, धन्यवाद अनिल दादा. मंडळ आपला आभारी आहे. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद अनिल दादा, धन्यवाद, धन्यवाद. सीसीवर कोण कोण आहे कमेंट करा. खूप छान कोकण. हो, खूप छान आहे कोकण. Thank you. अरे निलेश, कमेंट कर. का रडतोय सारखं सारखं? सारखं सारखं काय रडत बसलायस? म्हटलं चला आधी लाईव्ह करूया. व्हिडिओ टाकले नाही 2-3 दिवस. व्हिडिओ टाकायचे आहेत. लाईव्ह झाली की व्हिडिओ टाकणार आहे. लाईव्ह घेते थोडा वेळ आणि मग व्हिडिओ टाकणार आहे. अनिल दादा, जेवण झालं का विचारलं तुम्हाला मी, तुम्ही काहीच बोलला नाही. दादा, मराठीमध्ये कमेंट कर रे. अनिल, धन्यवाद. स्त्री मराठीमध्ये कमेंट येऊ दे. स्त्री जेवण करत आहे ताई. बरोबर, चालू चालू जेवण. निलेश, कमेंट कर. सीमा.
जेवली का ग मयू? हो हो, मी जेवले. मगाशी जेवण झालं माझं. आपलं झालं का आशाताई जेवण? केलं की मॅडम. सांगितलं की मी मॅडम. काल सांगितलं की मी मॅडम. दत्तू दादा नमस्कार ताई, जेवण झालं का? आशा ताई नमस्कार. अगं मला आज एकादशी आहे वगैरे केली वगैरे. Okay okay. Dattu दादा, आपलं जेवण झालं का? दत्ता दादा, आपलं जेवण झालं का? हो अनिल दादा नमस्कार. काय होतंय निलेश, काय होतंय? आणि दादा, का रडताय तुम्ही आता? लय बाय, जय महाराष्ट्र. काम चालू आहे. ओके ओके, काम चालू आहे का? बरं बरं. निलेश दादा ना रडायला साथ देत आहे. हो का? बरं बरं, द्या द्या, साथ द्या, साथ द्या त्याला रडायला साथ द्या, एकामेका रडा. अनिल दादा, काय झालं? माय हाय, नमस्कार. निलेश, काय झालं? विलास, काय चाललंय? पाखरा आजाद केलं तुला. काही कमेंट अशी? विलास, पाखरा आजाद केलं तुला, ही असली काय कमेंट टाकली आहेस? अगं जेवलीस काय? हो, मी जेवले बाबा.
जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद, धन्यवाद अनिल दादा. काय जेवण? जेवण पिठला भाकर, झुणका भाकर, झुणका भाकर. तुला तर माहीत आहे ना का अपसेट आहे मी. अरे पण किती वेळा सांगायचं तुला? तुला किती वेळा सांगायचं ते सांग मला आधी. तेच ते रोजचं मडं त्याला कोण रड सांग. रोजचं मडं त्याला कोण रड सांग. छान झुणका भाकर. सूर्या दादा, कमेंट करायचे असेल तर दादा नीट कर, नाही तर करू नकोस. जसं तू समजतोस त्या लेवलची मी नाही आहे. तुला जरी कुठे जायचं असेल तर जाऊ शकतोस. तसं घाण विचार तुझ्या मनात असतील सूर्या, तर तू जाऊ शकतोस. तुझा मार्ग तुला मोकळा आहे बरं का. तुझी बहीण समजून कमेंट कर. जशी आई तुझी तशी समोरची एक लेडीज आहे. त्यामुळे जसं तुझ्या आईला मान देतोस तसं समोरच्या लेडीजला मान दे आणि पुढे चल. वाईट कमेंट करून काहीच उपयोग नसतो, लक्षात ठेवा. ओके. काय नाही दादा, बसलीये. आपलं जेवण झालं का सूर्या? हे सगळं ना पोरगं उलटं. हो, ओके. तुझं हो, माझं पण झालं दादा.
लाईक करा. चला पटपट पटपट. कमेंट येतात का नाही तुमच्या? कमेंट येतात का नाही? कमेंट थांबले आहेत. हर्ष दादा, घे सगळे फ्रूट ताईसाठी पाठवले, खाऊन घे. हो का? एवढ्या दिवसांनी येतोस आणि फळं घेऊन येतोस का मला? होय. हर्ष दादा नमस्कार. झालं का तुझं जेवण? पाऊस आहे का? नाही रे विलास, पाऊस नाही आहे दादा इकडं. माझं गाव रत्नागिरी आहे दादा. काय हसतो दादा हर्ष दादा, काय हसतंय? विक्रांत, विक्रम, जेवली का ग? हो. झालं होतं ताई साहेब. हो का? ॲक्सिडेंट, ॲक्सिडेंट मग काय? कसं काय ॲक्सिडेंट झालं, कसं काय? हो ताई. ओके विक्रम दादा. नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. कशी आहेस? मस्त मस्त मजेत. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. जी आज हो का? हो हो. हात मोडला, एक पासनी मोडली. हो का? होती, आता झाली बरी तब्येत. हो काय? निलेश बोल. आम्हाला मी विक्रम, मराठीमध्ये कमेंट कर. विक्रम, मराठीमध्ये कमेंट कर. नमस्कार ताई. नमस्कार निकिता ताई. भरपूर दिवसांनी आली ग, कुठे होतीस निकिता ताई? किती दिवसांनी आलीस? किती दिवसांनी म्हणजे किती महिन्याने आलीस लाईव्हला? कुठे होतीस गायब? जेवण झालं का तुझं? कशी आहेस?
पिल्लू काय करते? पिल्लू आणि संभव झोपले दोघं पण. जेवण केले आणि झोपले. मी म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेते आणि मग थोडे व्हिडिओ टाकते. व्हिडिओ नाही 2-3 दिवस गेले. ते बॅनर आणलाय तो धुवायचा आणि व्हिडिओ टाकते मग. निकिता, जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं. तुझं झालं का जेवण? निकिता पहिल्यापासूनच आहे. निकिता जुन्या चॅनलपासून आहे. निलेश, निकिता लाईव्हला. हो निकिता ताई, कुठे राहते ग तू? तू कुठे राहते निकिता ताई? कुठे राहतेस? कुठे राहतेस म्हटलं? काय दात काढतोयस निलेश? जालना. Okay okay. Jalna. लय दिवसांनी आली. हो, लय दिवसांनी आली. बऱ्याच महिन्याने आली. जुनीच आहे आपली. हाय दुसरे नितीन. हाय, नमस्कार दादा, कसा आहेस? झालं का आपलं जेवण नितीन? हो, झालं ताई जेवण. बरं बरं नितीन दादा, आपण कुठं आहेत नितीन दादा?
मी लातूरकर आहे. मी रत्नागिरीकर. आशाताई गेल्या का? आशाताई पण दोन एक कमेंट करतात, जातात त्या निघून लगेच. एक दोन कमेंट करत जातात. सगळी लोक दुसरीकडेही झाली, जातात, जायला लागले. जाऊ दे. आहे निलेश मी. आशाताई. तुमचं झालं जेवण ताई? हो नितीन दादा, माझं जेवण झालं मागाशीच. माकडे या, तूच बोलत नाही माझ्याशी निलेश. माकडे या, तूच बोलत नाही माझ्याशी. आशाताई, माझं मूड ऑफ आहे. ए बाई, मी नाही जात कुठे ग, तुझ्याच असते. मग काय चाललंय? काय नाही नितीन दादा, लाईव्ह चालू आहे. होय निलेश, आई ओ निलेश, काही गोष्टी समजून घ्यायच्या असते, काही सोडून द्यायचे असते. हाय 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 महेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? लाईक केला आहे, धन्यवाद. मंडळ आपला आभारी. असं ते मला फोन बोलायचं तुमच्याबरोबर. Good morning, good morning Swapnil. धन्यवाद स्वप्नील लाईक केल्याबद्दल. हो का, मेरी ताईकडे आहे माझा नंबर. अरे निलेश, मयुरी ताईकडे आहे माझा नंबर आहे बघ. या पोहे खायला. सच्चा आलास का? ही तर बोलली नाही माझ्याकडे नंबर. तेव्हा नव्हताच रे नंबर. तुला बोलली नाही का? तेव्हा माझ्याकडे नंबर नव्हता. तुला बोलली तेव्हा माझ्याकडे नंबर नव्हताच. विचार आशा ताईना. दात कोर ना, दात कोरते रे. तू जेवलास का सच्चा?
दादा नंबर नाही का ग तुझ्याकडे? आशाताई, कधी नंबर मला मिळाला सांगा. माझ्याकडे अगोदर नंबर होता का तुमचा आशाताई? तुमचा माझ्याकडे नंबर होता का आशाताई अगोदर सांगा. अनिल पाटील नमस्कार. तुम्ही केलं का जेवण? हो हो स्वप्नील. हो का? तू काय खाल्लं? मी झुणका भाकर. सचिन माकडा जेवलास का? आशाताई, तुमचा नंबर होता का माझ्याकडे अगोदर? ते विचारते तुम्हाला मी. निलेश, तू मला विचारलास तेव्हा माझ्याकडे नंबरच नव्हता आशाताईंचा. दात नका करत बसू, बरोबर नाही वाटत ते. दात नका कर नाही ग, नव्हता ना. मग लाईक करा सर्व मंडळी. दातात अडकलंय त्यामुळे ते काढत बसते. अडकलं की तर काढता येत नाही, ते काढल्याशिवाय चैन पडत नाही. लाईक करा. का रे सच्चा, लवकर आलास लाईव्हला. दात कोण करत खाऊ? दात नको खाऊ. ए बाबा, दात खायला काय वेडी आहे का? दातात कुणाच्या अडकत नाही, सगळ्यांच्या दातात अडकतंय. बरोबर. झोपलो होतो. हा, तू झोपाच काढ. झालं का जेवण मयू? हो हो महेश दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? आशाताई, कसा भेटणार तुमचा नंबर?
अरे आता माझ्याकडे नंबर हाय रे नालायका, पहिला नव्हता नंबर. बाकी सर्व ठीक ना? हो ना महेश दादा, ठीक आहे. बोल सचा. पाऊस आहे का गावी? नाही. मग मी सांगते, पहिल्यांदा नव्हता नंबर. तू मला विचारलास तेव्हा नंबर माझ्याकडे नव्हता. नंतर मी घेतलाय नंबर. कुठनं घेतला, कधी घेतला ते तुला मी सांगत होते अगोदरच. कोणाला घ्यायला सांगितलं त्याला. लाईक करा पटकन. आत्ता कसा देणार तुला नंबर सांग निलेश. सीमा कुठे गेली काय माहिती बाबा, कुठे गेली. घेतो मयुरी इकडून. मी बसतो सीसीवर. का रे, तुला काय धाड भरले सीसीवर जाऊन बसायला? मी थोडा वेळच लाईव्हला आहे. कमेंट करायचं कमेंट कर सच्चा. मी व्हिडिओ टाकणार आहे, जाऊन कमेंट कर. थोडा वेळच लाईव्ह आहे. पाऊस यायला लागलाय, मी थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे. स्वप्नील भाऊ नका विचारू काय का? लाईव्ह बंद करणार आहे रे. व्हिडिओ टाकायचे मला. नको रडू उगी उगी. नाही बाबा मी रडत. मी कुणासाठी रडू उगी उगी करतोस तो? कुणासाठी रडू सांग. करणार आता लाईव्ह बंद 2-3 मिनिटात. ये संध्याकाळी मग लाईव्हला 9 वाजता. थांब, तुझं नाव सीमाताईला सांगतो. बळच कोणाचा नंबर मागतोय म्हणतोय. ए स्वप्नील, आशाताई 65 वयाच्या आशाताई आहेत त्या. जळणारे लाईक करा. निलेश भाऊ काय झाले? सचिन दादा तुला जेवला का विचारलं. आशाताई माऊली मराठी ह्या 65 वयाच्या आहेत. स्वप्नील.
निलेशला आईच्या जागी आहेत त्या. नका करू बंद प्लीज. का? लाईव्ह बंद करू ते. ए नको रडू निलेश, काय झालं रडायला? बाजू रडवायचे काम करताय काय? मावशी, जेवण झालं माझं. हा स्वप्नील दादा नवीन आहे का? पहिला येत नव्हता तोच आहे. हो, पहिला येत होता तोच आहे स्वप्नील. पहिला येत होता तोच आहे आशाताई स्वप्नील. लाल कोबीवाला, लाल कोबीवाला स्वप्नील आहे तो, लाल कोबीवाला. ए काय झालं रे सच्या? सस्या, सच्चा मला सस्या आला. ए सस्या, काय झालं रे सस्या? लय फुगीर झाला सचिन तू आता, पहिल्यासारखा नाही राहिला बरं का तू सचिन. आशाताई, माहीत आहे मला, बळ सांगतोय त्यांचे भांडण लावून द्यावे लागते लागेल. गाल तुझे मऊ. स्वप्नील दादा, बोला नाही तू माझ्याशी. मावशी. उगी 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 सच्चा उगी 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 उगी. आहे हो आशाताई. मी फुगीर नाही गरीब मावशी. सीमाताईने कुठून कुठून सरळ केलंय, त्यामुळे फुगीर झाला आता. माकडा, तू कधीच बोलत नाहीस आल्या आल्या. मी बोलते तेव्हा तू बोलतो सचिन. ए आळस नको देऊ.